नमस्कार. चला, आज एक इंटरेस्टिंग Past Life Regression थेरपीच्या स्टोरीबद्दल आपण बघूया आणि कसं ह्या गोष्टी इफेक्ट करतात आपल्या पर्सनल लाईफमध्ये. मागच्या जन्माच्या गोष्टी आहे ना, कसं आपण स्ट्रेस आणि टेन्शन मागच्या जन्मापासून इथे कॅरी फॉरवर्ड करतो. तर कुठेतरी शिकण्यासारखं आहे या स्टोरीमध्ये. तर आज आपण बघणार आहोत अशीच एक इंटरेस्टिंग Past Life Regressionची स्टोरी. तर ह्याच्यामध्ये एक मेल होते जे माझ्याकडे आलेले की ही ऑलवेज म्हणजे लहानपणापासून ना छोट्या छोट्या गोष्टीची काळजी करणं, खूप जास्त अवेअर राहणं, खूप जास्त स्ट्रेसमध्ये राहणं, अशा टाईपचं ह्यांचं नेचर होतं. एक कमी एजमध्ये त्यांना शुगर डिटेक्ट झालेली, okay, because of stress, over stress. म्हणजे गोष्टी व्यवस्थित होत्या आसपासच्या गोष्टी म्हणजे सगळ्या, पण त्यांना असं वाटायचं सगळं अंडर कंट्रोल असायला पाहिजे आणि I am responsible if काही चुकीचं झालं तर, असं होतं. तर ते त्या स्ट्रेसने ना खूप परेशान झालेले. त्यांना कळत पण नव्हतं की सगळं ठीक चालू आहे, नॉर्मल आहे, I am doing my job, माझं जे रिस्पॉन्सिबिलिटी आहे मी सगळं व्यवस्थित करतोय ना, पण ह्या गोष्टी का घडतात असं त्यांचं होतं. तर ते माझ्याकडे आले. त्यांचं ते म्हणलं लहानपणापासून आहे, जर अशा काही प्रॉब्लेम असतील ना जे लहानपणापासून कंटिन्यू तुमच्याबरोबर चालत आलेले आहेत, it means there is some reason की मागच्या जन्मात काहीतरी इनकम्प्लीट तुम्ही सोडून आलेलात किंवा त्या गोष्टी कॅरी फॉरवर्ड करताय मागच्या जन्मीच्या. इन्स्टंटली त्यांनी पाहिलं की ते एक छोटी मुलगी होते, एकदम फ्रॉक घालून होते, अशी अशी दिसते. त्यांनी प्रॉपर डिस्क्राईब केलं त्या मुलीला, आहे ना, लांब केस आहे, थोडी गोरी आहे, एक दहा आठ दहा वर्षाची आहे, तर तिची फॅमिली आहे, घरचे आहेत आणि भाऊ आहे, बहीण आहे, है ना. She is very good. आणि पॅरेंट्स नेहमी तिला म्हणायचे की you are very good, you are very responsible असं. आणि शी is like की, आणि ही मोठी बहीण होती, ओके, आणि ते छोटे छोटे बहीण भाऊ होते. तर घरातलं आई वडील जसे आहे ना, गावातलं होतं ते, शेतात वगैरे जायचं आहे, तर ही ही थोडीशी जास्त मोठी होती, पाच सहा वर्षाचं अंतर होतं लहान भावंडांमध्ये आणि हिच्यामध्ये. तर ही नेहमी अशी खूप केअरफुल असायची, त्यांच्यासाठी खूप जास्त केअरफुल असायची, अशा टाईपचं बघितलं तिने. आणि मग नंतर काही दिवसानंतर चौदा पंधरा वर्षाची झाली की गावाला जसं होतं लग्न करून देण्यात आलं तिचं. लग्न झालं, तिने बघितलं की माझं लग्न झालंय, तो नवरा तिने पाहिला आणि सगळं व्यवस्थित बघून दिलेलं. थोडा मोठा होता आठ दहा वर्ष तिच्यापेक्षा, पण सगळं नीट झालं लग्न वगैरे तिचं. आणि ती तिकडे गेली. अगेन तिथे पण तसंच होतं की त्या नवऱ्याचे दोन बहीण भाऊ होते लहान, त्यांना थोडंसं देखरेख करायची वगैरे, आई वडील होते.
त्यांना खूप आपल्या आई वडिलांसारखं तिने सांभाळलं, सगळ्या गोष्टी केल्या. म्हणजे पहिल्यापासून ती रिस्पॉन्सिबिलिटी रिस्पॉन्सिबिलिटी कॅरी फॉरवर्ड झाली. पण काही दिवसानंतर मग हिला दोन मुलं पण झाली. पण काही दिवसानंतर ना नवरा अचानक प्यायला लागला, मारायला लागला, खूप त्रास द्यायला लागला आणि भांडणं वगैरे व्हायला लागली. ते जे दोन बहीण भावंड होते, त्याची बहिणीचं लग्न झालं, भाऊ पण आपल्या आपल्या कामासाठी शहराकडे निघून गेला. तर ही एकटीच राहिली आता आणि नवऱ्याचं हे सगळं चालू असायचं. दोन छोटी छोटी मुलं होती तिच्याकडे. मग तिने तिला एक दिवशी रात्री म्हणजे या माणसाने खूप मारून हकलून दिला आणि सासू सासरे, कारण ही खूप सेवा करायची त्यांची ना, शी is very responsible, तर त्यांनी त्यांना पण हकलून दिलं. ओके, पिल्यामुळे त्याला समजलंच नाही की मी चुकीचं करतोय, बरोबर करतोय, आणि त्यामुळे ती तिघं पण घराच्या बाहेर. मग ती बाहेर गेली खूप, म्हणजे ती खूप रिक्वेस्ट केलं तिने त्यांना की मला घरात घ्या वगैरे. ती आई वडिलांकडे नाही गेली. तिला कळ माहिती होतं की त्यांची रिस त्यांची नाही आहे प परिस्थिती तशी सांभाळण्यासारखी. ती गेली तिकडे, बाहेर गेली कुठे नाही का यांच्या गोठ्यात काम कर आणि बाकीचं असं खूप लोकांच्या घरी वगैरे काम करून तिने तिच्या सासू सासऱ्यांना, दोन मुलांना तिने सांभाळायला लागली. आणि त्याच वेळेला मग ना आसपासच्या गावातली काही अनाथ मुलं पण तिला भेटली, तिच्यासारखी, जे रस्त्यावरती भीक मागायची वगैरे. मग त्यांना पण तिने सोबत घेतलं असं तिला दिसलं. आणि म्हणजे एक चार पाच मुलं, हिची दोन मुलं आणि सासू सासरे असे सगळे एकत्र राहत होते. आणि ती मुलं एकदम छोटी छोटी होती, खूप जास्त मोठी नव्हती. हे सगळं करता करता एक दिवशी म्हणजे हे थोडंसं सुरळीत झालेल्या गोष्टी की ठीकठाक ती त्यांना ॲटलिस्ट दोन टाइमचं जेवण देते काम करून, है ना, मेहनत करून, हे विक ते विक, शेतातल्या भाजी वगैरे विक किंवा लोकांच्या घरी गोठ्यात वगैरे जाऊन काम करणं किंवा शेतात जाऊन दिवसभराच्या मजुरीवरती काम करणं, असं करून खूप हार्डवर्क करून ती त्या लोकांना पाळत होती, सांभाळत होती, खायला वगैरे आणत होती. आणि त्याच्यातच काय झालं, ती नदीत कपडे धुवायला गेलेली असं तिला दिसलं आणि तिथे पूर आलेला नदीला आणि त्याच्यामध्ये ती पाय घसरून पडली आणि तिची डेथ झाली. तर त्यावेळेला जेव्हा डेथ झाली त्यावेळेला तिच्या मनाची स्थिती आपण बघितली तर शी is like की माझ्यावर एवढी रिस्पॉन्सिबिलिटी होती, मी एवढी रिस्पॉन्सिबल होते आणि मी सगळ्यांना सोडून चालले, किती चुकीचं करतेय मी, है ना, ह्यांचं काय होणार, त्यांचं काय होणार, म्हणजे ह्या काळजीतच होते. She is not ready to leave at, म्हणजे त्यावेळेला तर असं दिसलं की म्हणजे अक्षरशः तिला जबरदस्ती घेऊन गेले देव की काही होत नाही, सगळं व्यवस्थित होईल. पण ते तिच्या मनात इतकं डीप राहिलं ना की मी रिस्पॉन्सिबिलिटी घेतलेली, माझ्यावरती एवढ्या लोकांची जिम्मेदारी होती आणि मी सगळं सोडून, अर्धवट सोडून निघाले अशा टाईपचं, की असं का, असं का, मी माझ्या म्हणजे मी माझी रिस्पॉन्सिबिलिटी कंप्लीट नाही करू शकले, ही फिलिंग राहिली. नेक्स्ट बर्थ पण तिचा त्याचप्रमाणे झाला. सो त्याच्यामध्ये ती मुलगा होते, because तिला असं नेहमी वाटायचं की मुलगी होते म्हणून मला एवढं स्ट्रगल करावं लागलं, मी मुलगा असते तर मी खूप व्यवस्थित फॅमिलीला सांभाळलं असतं, सगळं व्यवस्थित केलं असतं. पण ती जी इनसिक्युरिटी होती आणि ती काळजी करायची जी पद्धत, सवयी होती ना तिला लहानपणापासून, त्या गोष्टी तशाच कॅरी फॉरवर्ड झाल्या असं दिसलं. आणि त्यामुळे ती ह्या जन्मात मुलगा झाली, इंजिनियर आहे, प्रॉपर कमवते वगैरे, लहान भावाचं शिक्षण वगैरे केलं, त्याला आहे ना प्रॉपर नोकरीला वगैरे लावलं, सगळं व्यवस्थित, आई वडिलांचं सगळं केलं. पण ते बेचैनी बेचैनी, अजून काहीतरी करायचं, अजून काहीतरी करायचं, कोणासाठी काहीतरी करायचं, ह्या गोष्टी अजून राहिल्या. मग आम्ही ते तिकडे जाऊन हील केलं की बाबा सगळ्या गोष्टी तुझ्या हातात नसतात, सगळ्या गोष्टीसाठी तू रिस्पॉन्सिबल नाही आहे, ठीक आहे. त्या गोष्टी तिकडे त्या लोकांना काय होणार आहे, कसं होणार आहे, देवाने ऑलरेडी लिहून ठेवलंय, तुला एवढी काळजी करायची गरज नाही आहे, है ना. त्या गोष्टींना तिथेच let go कर, सोडून दे. ही जी सवयी तू पुढे कॅरी कॅरी फॉरवर्ड करतोयस ह्यामुळे आयुष्यामध्ये खूप प्रॉब्लेम फेस करशील तू नेक्स्ट नेक्स्ट लाईफमध्ये, आणि करतोयस ऑलरेडी. ओके, हार्ट डिझीज वगैरे होऊ शकतात, शुगर होऊ शकतं, तुला सोडून द्यावं लागेल. काही काही गोष्टी देवावरती पण आश्रित असतात, आपण देव नाहीये, सगळं काही आपण सगळ्यांसाठी चांगलं नाही करू शकत. कुठेतरी ह्या गोष्टी त्याच्या सबकॉन्शियसमध्ये टाकायला लागल्या, तेव्हा जाऊन त्यांनी त्या गोष्टींना ॲक्सेप्ट केलं, त्याला कळलं की का मी एवढं ओव्हर थिंक करतो, का मी एवढा काळजी करतो सगळ्यांची, जसं की माझीच रिस्पॉन्सिबिलिटी आहे, मलाच सगळं करायचं, मी नाही केलं तर कसं होणार ह्यांचं. म्हणजे कुठेतरी ना ह्यांनी खूप स्वतःवरती बर्डन घेतलं होतं. ओके, तर हे सगळं झाल्यानंतर मग एक सहा महिन्यांनी त्यांना त्यांचं बघितलं तर he is like normal, relax, आणि त्यांना कळलं ना की काय चूक झालेली त्यांच्याकडनं आणि काय ह्या गोष्टी रिपीट होत होत्या, त्यामुळे मग he is okay. तर ह्याच्यावरनं आपल्याला पण हेच शिकायला भेटतं की प्रत्येक गोष्ट कधी कधी आपल्या हातात नसते. ॲज अ पॅरेंट पण मी खूप लोकांना बघितलंय, किंवा भाऊ बहीण मोठे जे असतात स्पेशली त्यांचं की अरे बापरे मी नाही केलं तर ह्याचं काय होणार, त्याचं काय होणार, असं काही नाही आहे. तो त्याचं डेस्टिनी लिहून घेऊन आलेला आहे, ठीक आहे. तुम्ही नाही केलं तर कुठून दुसरीकडनं होईल, जमतंय तेवढं करा नक्की, पण असं नाहीये की तुमच्याशिवाय काय, माझ्याशिवाय काय, आणि त्या गोष्टीमध्ये तुम्ही तुमचं जगणं विसरून जाल, असं नाही व्हायला पाहिजे. कारण मग नंतर रिग्रेट तुम्हाला राहणार की यार मला तर जगताच आलं नाही, मी सगळ्यांसाठी सगळं केलं पण माझ्यासाठी मी काहीच नाही करू शकलो, है ना. हे नाही व्हायला पाहिजे. तुम्ही लोकांसाठी करता करता स्वतःसाठी पण जगायला शिका, that is really important, है ना. कुठेतरी या स्टोरीतून हेच शिकायला भेटतंय आपल्याला. चल नमस्ते.